नमस्कार, राम राम, जय शिवराय, रामकृष्ण हरी मंडळी. काल आषाढी एकादशी होती, सगळ्यांना माहितीच आहे. मग काल आम्ही ना मस्त असं दर्शनाला गेलो होतो, फिरायला पण आणि दर्शनाला पण मंदिरामध्ये गेलो होतो. खूप म्हणजे खूप म्हणजे खूप मजा आली. तुम्ही ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा, नक्की तुम्हाला हसू येईल आणि छान पण वाटेल मंदिरातलं देव बघून. आणि बघा मस्त असे, मी अगोदरच आवरून खाली गेले होते. भूमी छान असं खेळत होती, म्हटलं जाऊ देत, खेळू देत, तिला काही एन्जॉय करायचं ते करू देत. मग नंतर बघा, नंतर थोडा वेळ थांबले मी खाली आणि खाली थांबल्यावरती ना उंट आला होता. कारण की ते उंट नाही का, उंटावर बसायला म्हणजे तो माणूस आला होता उंटावर बसण्यासाठी. तर एका एका मुलाला तीस रुपये असा चार्ज होता त्याचा. पण <laughs> इतकी मजा आली. भूमीला नाही बसवलं मी अजून, कारण की वरती बसायला त्या माणसाचा मुलगा होता आणि तो मुलगा ना सात आठ वर्षाचाच होता, म्हणजे छोटा होता तो, त्याला भूमीला सांभाळताच आलं नसतं. त्यामुळं म्हटलं जाऊ देत, पुढच्या वर्षी भूमीला बसवायचं. मग उंट आल्यावर इतकी मजा आली ना, तुम्ही नक्की बघा ब्लॉगमध्ये, ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा, खूप कॉमेडी आहे. आणि भूमी बघा अशीच पळते, तुरु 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 इकडं तिकडं इकडं तिकडं पळत होती. वारं पण चालू होतं, खूप गार हवा पण होती, पण म्हटलं जाऊ देत, सर्व लेडीज मिळून जाणार होतो ना आम्ही, त्यामुळं म्हटलं जाऊ देत, एन्जॉय करू देत भूमी पण.
बघा आमच्या भूमीचं काय चाललेलं आहे.
त्यानंतर बघा भूमीचं काय चाललेलं आहे.
काय करते तू? काय करते? ओ आले थांबा. काय करते? हा <laughs> बघ इकडे हे कसं बसले. भूमी, आमची भूमी बघ घाबरून. ये की.
ती पहिल्यांदा घाबरली होती खूप, त्यानंतर मग ती <laughs> पळायला लागली. मग दुसरी तिची तिच्याबरोबर खेळणारी जी मुलं होतीत ना, ती त्या उंटावर बसल्यानंतर मग ती हळूहळू यायला लागली त्या उंटापाशी. तिनं पण खूप गंमतच केली. मग अगोदर खूप घाबरायला लागली, जातच नव्हती त्या उंटाकडं. नंतर ती मुलं खेळायला लागल्यावर मग ती गेली, हळूहळू जात होती अशी पुढं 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 पुढं. उंट खूप उंच होता ना, तिला असं वेगळंच वाटलं. आणि बघा कशी बघायला लागली. <laughs> खूप हसलो, खूप म्हणजे खूप हसलो. सगळी भूमीला हसत होती, कारण की ती असं करते ना, बापरे काय सांगायचं.
हो काय <laughs> काय काय?
काय आहे? भूमी काय आहे?
ते बघा लहान मुलं आहेत ना, ते उंटावरती बसायला लागलेत. आणि उंट आमच्या सोसायटीमध्ये पहिल्यांदाच आला होता, त्यामुळं आम्हाला पण जरा असं वेगळं वाटलं होतं. मस्त भूमीला बसवायचं होतं, पण मला माहिती आहे भूमी खूप चंचल आहे, ती अजिबात उंटावर बसणार नाही, त्यामुळे मी तिला बसवलं नाही. कारण की वरती मुलगा छोटासाच आहे, तो पहिली दुसरीलाच असेल, त्याला सांभाळायला दिले बाकीच्या मुलांना. वरून जर का काहीतरी झालं तर उगाच रिस्की, त्यामुळं म्हटलं जाऊ देत, पुढच्या वर्षी जर का आला तर पुढच्या वर्षी बसवून द्यायचं आहे ना. मी खाली ना साडेनऊलाच गेले होते, म्हटलं जरा व्हिडिओ पण काढूया आणि भूमीला भूमीचं पण खेळून होईल. पण ह्या म्हणजे सर्व लेडीजनी अकरा वाजता ठरवलं होतं, म्हणजे दहा वाजता ठरवलं होतं जायचं मंदिरात. मी साडेनऊलाच गेले होते, पण अकरा वाजले तरी पूर्ण लेडीज आल्याच नव्हत्या. अकरा वाजेपर्यंत, अकरा सव्वा अकरा वाजेपर्यंत सर्व लेडीजचे हळूहळू हळू एंट्री व्हायला लागली. आणि मग अकरा वाजता सव्वा अकरा वाजता मग आम्ही मंदिरामध्ये गेलो. आणि पाऊस पण नव्हता. नंतर हळूहळू पाऊस येत होता, रिमझिम रिमझिम. नंतर मग पाऊस बंद झाला मंदिरामध्ये गेल्यानंतर. परत येताना मग आलो लवकर. आम्हाला घरी यायला बरोबर बारा वाजले होते, बारा सव्वा बारा वाजले होते. भूमीचे पप्पा ग वरून बघायला लागलेत, भूमी काय काय करायला लागली ते. खूप म्हणजे खूप हस हसत होते ते पण. फायनली बघा आम्ही चाललेलो आहे मंदिरात, सगळी चिल्ली पिल्ली चिल्लर पार्टी घेऊन आणि नैवेद्य तेन घेऊन देवासाठी. आणि वातावरण पण खूप छान झालेलं होतं, सगळी खाली जमलेली होती लेडीज सगळ्या. मी तर त्यांना सारखं म्हणत होते चला ना लवकर, चला ना लवकर, कारण की भूमीच्या पप्पांना दोन वाजता जायचं होतं जॉबवर. <laughs> आणि ही मुलं बघा ना, पाळणा खेळतात, हे खेळतात, ते खेळतात, त्यांचा टाइमपासच चालू होता. पण फायनली लवकर पोचलो होतो आम्ही मंदिरात.
जय कर भूमी, जय कर. जय जय कर, जय कर. हो ग. तुला वाजवायचं?
तिला ना वरची घंटी वाजवायची होती, त्यामुळे ती मम्मा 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 करत होती.
हे बघ, जय कर. ते बघ, जय कर, जय कर.
मी तिला सांगत होते थांब जरा, थांब जरा, मी व्हिडिओ काढते. तरी मग नंतर मग व्हिडिओ स्टॉप केला आणि मग तिला पाहिजे तेवढी घंटी वाजवू दिली मी.
हो.
छान असं म लहान असल्यामुळं कसं मंदिरात गेल्यावर मुलांना असं वाटतेच ना, कुतूहल वाटते, काहीतरी नवीन वस्तू दिसल्यानंतर. घरात देव देवावरची आहे पण ती जास्त घेत नाही, त्यामुळं ना हे कसं मोठं हो मोठी होती ना, त्यामुळं ती तिला वाजवायला खूप मजा येत होती. आणि बघा किती गोंधळ घालत आहेत सगळे मुलं, कसे खेळायला लागलेत बघा. आणि खूप म्हणजे खूप म्हणजे खूप मजा आली. दहा ते पंधरा मुलं होती, दहा पंधरा पण नसतील, दहा बारा असतील. <laughs> बापरे. बघा, जय हनुमान, जय श्रीराम सगळ्यांना. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.